एकदम झटपट कमी वेळामध्ये एखादा नाश्त्याचा प्रकार बनवायचा असेल तर बनवा ही ताज्या मटरची पौष्टिक इडली. एकदम इन्स्टंट अशी इडली तयार करतोय कमी वेळामध्ये, तरीसुद्धा इथे आपण दही किंवा सोड्याचा वापर करणार नाही आहोत आणि पीठ आपल्याला आंबवायचं नाहीये किंवा तांदूळ भिजवायचे नाहीये, त्यामुळे आपण इथे रवा वापरणार आहोत, जेणेकरून झटपट अशी आपली ही इडली तयार होईल. रवा, मटर आणि गाजर वापरून आपण ही इन्स्टंट इडली तयार करणार आहोत. इडली फुलण्यासाठी, जाळीदार होण्यासाठी आणि मऊसूत होण्यासाठी काही टिप्ससुद्धा इथे आपण पाहणार आहोत. तर चला ह्या चविष्ट आणि पौष्टिक अशा मटर इडलीच्या रेसिपीला सुरुवात करूया. इडलीसाठी मी 1 कप ताजे मटर घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. त्यानंतर त्यात घालूया अर्धा इंच आल्याचा तुकडा, 3 हिरव्या मिरच्या आणि मूठभर कोथिंबीर. आणि हे सर्व साहित्य जे आहेत ते आवश्यकतेनुसार पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. फक्त 4 टेबलस्पून इतकंच मी इथे पाणी घालणार आहे वाटताना, कारण या इडलीमध्ये म्हणजेच रव्यामध्ये जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर इडली जी आहे ती चांगली फुलत नाही, एकदम घट्टसर तयार होते. त्यामुळे इथे मी 4 चमचेच घातलेले आहेत पाणी आणि याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला थोडंही यात वाटताना पाणी घालायचं नाहीये, फक्त 4 चमचे घालायचे आहे. आणि छान अशी पेस्ट इथे तयार झालेली आहे. तयार केलेली पेस्ट आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि त्याच पेस्टमध्ये आपल्याला घालायचा आहे 1 कप रवा. 1 कप आपण इथे मटर घेतलेले ताजे, तेवढंच कप आपल्याला इथे रवा घालायचा आहे. रवा जाड किंवा बारीक तुम्ही कोणताही घेऊ शकता, मी इथे जाडवाला घेतलेला आहे. त्यानंतर रव्यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा लिंबाचा रस. जर लिंबू तुमच्याकडे लहान साईजचा असेल तर पूर्ण 1 घाला, पण माझ्याकडे मोठ्या साईजचा लिंबू असल्यामुळे मी इथे अर्धाच लिंबाचा रस घातलेला आहे. आपल्याला पाणी न घालता मटरचा जो ओलसरपणा आहे त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. मटरचा जो ओलसरपणा होता त्याच पाण्यामध्ये मी हा रवा जो आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. तरीसुद्धा मी पुन्हा 2 चमचे पाणी यात ॲड करणार आहे आणि एकजीव करून घेणार आहे. पाणी ॲड करायचं कारण हे की रवा जो आहे तो पाणी भरपूर शोषून घेतो आणि रवा इडलीसाठी छान भिजला सुद्धा पाहिजे, त्यामुळे इथे मी पाणी घातलेलं आहे. तर पाण्याचं प्रमाण पाहू शकता, एकदम व्यवस्थित घातलेलं आहे, खूप जास्तही नाहीये. आता झाकण देऊन 15 ते 20 मिनिटसाठी रवा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे. भिजवताना तुम्ही पाहिलं असेल मी भरपूर पाणी घातलेलं नव्हतं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी दिसलं नाही पाहिजे इतकंच घातलेलं. आणि आता रवा जो आहे तो छान इथे फुललेला आहे, एकदम घट्ट झालेला आहे आणि मॅश सुद्धा होतोय बोटावर घेतल्यानंतर. तर अशाच पद्धतीचा रवा इथे आपल्याला भिजवून घ्यायचा आहे.
मटर इडलीला अजून हेल्दी करण्यासाठी इथे मी 1/4 कप इतकं किसलेलं गाजर घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर इथे मी 3 चमचे अजून पाणी ॲड केलेलं आहे आणि हे सर्व साहित्य आता मिक्स करून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, या बॅटरची कन्सिस्टन्सी इडलीसाठी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे थोडंसं इडलीला जसं घट्टसर असतं तसं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या बॅटरसाठी इथे मी दहीचा वापर केलेला नाहीये, त्यामुळे दहीच्या जागी मी लिंबाचा रस घातलेला आहे. तर आता हे पाहू शकते एकदम घट्टसर असं बॅटर मी तयार केलेलं आहे. अजिबात असं एक्स्ट्राचं पाणी नाहीये, असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण या बॅटरला तडका देऊया. इडली अजून चविष्ट लागण्यासाठी बॅटरसाठी तडका तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलेला आहे. त्यात घालूया 1 छोटा चमचा राई, 1 छोटा चमचा उडदाची डाळ, 1 छोटा चमचा चण्याची डाळ आणि 7-8 कढीपत्त्याची बारीक चिरलेली पानं घालूया आणि हा तडका जो आहे तो छान असा फ्राय करून घेऊया. हा तडका इडलीच्या बॅटरमध्ये घातल्यामुळे इडली जी आहे ती खाताना खूप चविष्ट लागते. त्यामुळे हा तडका आपल्याला असाच या बॅटरमध्ये घालायचा आहे आणि छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी पहा, एकदम घट्टसर असं बॅटर आहे. असंच बॅटर आपल्याला हवं आहे, त्यात बिलकुल एक्स्ट्राचं पाणी नको. जराही एक्स्ट्राचं पाणी असेल तर इडली जी आहे ती फुलणार नाही आणि एकदम घट्टसर तयार होईल. आता इथे आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे सुद्धा मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य आपण बॅटरमध्ये घातलेले आहेत. आता 3 ते 4 मिनिटसाठी हे बॅटर छान फेटून घेऊया. बॅटर मी छान फेटून घेतलेलं आहे. आता आपण त्यात घालणार आहोत 1 चमचा इनो. इनो घातल्याने इडली जी आहे ती छान हलकी फुलकी होईल आणि जाळीदार सुद्धा होईल, त्याचबरोबर फुलेल सुद्धा. तर आता आपल्याला इनोला ॲक्टिवेट करण्यासाठी त्यात घालायचं आहे 1 चमचाभर पाणी आणि हे इनो जे आहे ते या बॅटरमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मटर इडलीसाठी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार करून झालेलं आहे. अजिबात एक्स्ट्राचं पाणी नाही आहे. आता इडली जी आहे ती वाफवून घेऊया. त्यासाठी मी इथे इडलीचे भांडे घेतलेले आहेत. त्याला आपल्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तेलाने ग्रीस करून घेतल्याने इडली जी आहे ती खाली चिटकत नाही आणि इझिली निघते. आता आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं करून बॅटर घालायचं आहे. तर कन्सिस्टन्सी पाहून घ्या, असंच आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. आता ह्या साच्यामध्ये आपल्याला 1-1 चमचा बॅटर घालायचा आहे. जर तुम्हाला इडली लहान हवी असेल तर अर्धा चमचाच बॅटर इथे घाला, कारण मी पूर्ण 1 चमचा भरून घालणार आहे, कारण मी मोठ्या मोठ्या इडल्या तयार करणार आहे. वाफवल्यानंतर ही इडली छान फुलते, त्यामुळे तुम्ही इथे कमी बॅटर घातलं तरीसुद्धा चालेल आणि असंच घट्टसर बॅटर असलं पाहिजे. आणि सर्व बॅटर भरल्यानंतर इडलीचा साचा जो आहे तो एकदा टॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून जर इडलीचं बॅटर जास्त झालं असेल तर ते सुद्धा आपल्याला कळेल आणि आपल्याला ते थोडं थोडं काढता येईल.
दोन्ही इडलीचे साचे मी इथे भरून घेतलेले आहेत. आता आपण वाफवून घेऊया. तर इथे मी 2 ग्लास पाणी भांड्यामध्ये गरम करायला ठेवलं होतं आणि ते छान उकळलेलं आहे. उकळल्यानंतर त्यात आपण हे इडलीच्या साच्याने भरलेले भांडे ठेवूया आणि झाकण देऊन 15 मिनिटसाठी वाफवून घेऊया. सुरुवातीचे 5 मिनिट आपल्याला हाय फ्लेमवर ही इडली वाफवून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरचे 10 मिनिट जे आहेत ते मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहे. आणि पूर्ण 15 मिनिट मी इडली वाफवून घेतलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता छान फुललेली आहे. सुरीने किंवा टूथपिकने ही इडली तयार झाली की नाही ते चेक करूया. जर सुरीला बॅटर लागलेलं असेल तर ती कच्ची आहे आणि मग आपल्याला पुन्हा थोडा वेळ शिजवायचे आहे, पण 15 मिनिट पुरेसे होतात. इथे सुरीला अजिबात बॅटर लागलेलं नाहीये, म्हणजे छान अशी इडली आपली वाफवून तयार झालेली आहे. आता आपल्याला हे भांडे जे आहेत ते साचे जे आहेत ते बाहेर काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला इडली जी आहे ती काढून घ्यायची आहे. एका स्पूनच्या साहाय्याने किंवा सुरीच्या साहाय्याने आपल्याला इडली काढून घ्यायची आहे. जर गरम गरम काढली तर इडली जी आहे ती तुटेल, त्यामुळे आपल्याला थंड करूनच काढायची आहे. आणि तुम्ही पाहू शकता इथे इडली जी आहे एकदम जाळीदार आणि मऊसूत अशी तयार झालेली आहे. अशा सर्व टिप्स फॉलो करून जर तुम्ही ही इडली तयार केली तर परफेक्ट अशी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी तयार होईल आणि त्याचबरोबर पौष्टिकसुद्धा. बॅटरला छान तडका दिलेला आहे, त्यामुळे इडली जी आहे ती एकदम चविष्ट होते. त्याचबरोबर गाजर आणि मटर वापरल्यामुळे इडली खूप हेल्दीसुद्धा तयार होते. सोडा किंवा इथे दही वापरलेला नाहीये तरी पण इडली छान हलकी फुलकी झालेली आहे आणि जाळीदारसुद्धा तयार झालेली आहे. बाजारात छान ताजे मटार आलेले आहेत तर तुम्ही त्या मटारपासूनही पौष्टिक अशी इडली तयार करू शकता. एकदम कमी वेळामध्ये ना दही ना सोडा एकदम पौष्टिक अशी भाज्यांपासून ही इडली म्हणजेच मटर इडली आपण तयार केलेली आहे. नारळाची चटणी किंवा मग शेंगदाणा चटणीबरोबर ही इडली तुम्ही सर्व करू शकता. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओसोबत नवीन रेसिपीजसोबत.